चला थोडस थांबा, बाकीचे बाजू.
त्याला चॅम्पियन भेटेल बघ. आणतो त्या दामणीचे दोन्ही बैल. हम्म चॅम्पियनला मोठा बक्षीस आहे.
या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटतो की राजूर येथील व्यापारी
तर आता आपण त्या नंबरासाठी जे बैल आहेत ते बघण्यासाठी चाललो.
शेतकरी बांधवांना
त्या शेतकऱ्यांचे थोडेसे बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
वळू आहेत.
चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांनी आपल्या पोटच्या पोराप्रमाणे जपलेले वासरं, गाई असतील यांचं प्रदर्शनामध्ये नंबर काढले जातात, त्या नंबरचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर कोणता बैल चॅम्पियन झाला हे तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे पहा कशी वस्तू मित्रांनो. चला आपण शेतकऱ्याला चेस बातचीत करूया, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
कुठला बैल दादा? किती जाते? आठ जाते. काही नंबरासाठी आणले? किती आठ दात मध्ये? कडदात. घरचेच आहे तुमचे? गाई तुमचेच आहे? हां चालेल, चला.
आणि या प्रदक्षिणामध्ये भरपूर सारी बैल आलेले आहेत मित्रांनो नंबरासाठी, कारण ह्या वर्षी ज्या बैलांच्या बक्षिसांमध्ये वाढ करण्यात आलेली, ज्या बैलाचा नंबर येईल ना त्याला बक्षीस आहे मित्रांनो, आणि जो चॅम्पियन असेल त्याला एकतीस हजार बक्षीस आहे टोटल. अशी मोठमोठे बैल, एकदम बारीक बारीक वासरं, एक चार एक महिन्याचा असेल हा वासरू. या बघा इथं पण बैलाचा व्यवहार चालला, दात पीत बघण्याचं काम चालू आहे.
कुठला आहे भाऊ?
आणि शेतकरी एकदम चांगल्या पद्धतीने आपल्या पोटच्या पोराची एवढी काळजी घेत नाही एवढी काळजी आपल्या बैलजोडीची घेत असते. ते बघा एकदम चोपडा, एकदम चकचकत आहेत बैल, एकदम धुवून बिवून.
डांगी आदत या डांगी गटाची निवड या ठिकाणी सुरू होत आहे.
चला हे
कुठला आहे बाबा?
ज्या
शेतकऱ्याला विचारून बघू आपण हे कुठली
मुतखेल.
पशुपालकांनी या गटामध्ये भाग घेतला
बैल.
काय नाव?
आहे, विनंती आहे की आपले वळू लगेच
नाव काय? किरे. घरचाच आहे का गाईचा?
मनाजी हौशीराम किरवे, मुदखेल, तालुका अकोले.
काय तुमचाच आहे का? सहा ते.
विलास सोमा कोकाटे, राहणार पिंपरकडे, तालुका अकोले. ज्ञानेश्वर वाळू कडू, खडकवाडी, तालुका इगतपुरी.
तर मग लगेच जे पाहिजे अँकरिंग करायचं मस्त मंडप आहे, मग पाहुणे इथं बसलेले आहेत.
कार्तिकवाडी, तालुका अकोले. रामदास विठ्ठल गंभीरे, सोमलवाडी, तालुका अकोले.
आणि इथं खाली ह्या ग्राउंडमध्ये गोल राऊंड बनवलं आहे, तिथं आपले हे बैलांचे नंबर काढले जातात.
सुदाम देवराम आंबेकर, टाकेत, तालुका इगतपुरी. गोपीराम.
चला तर आपण मित्रांनो बैलांचे नंबर कसे काढतात ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप न करता बघा. भारी असा व्हिडिओ मित्रांनो बघा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलोय डांगी जनावरांचं प्रदर्शन पाहायला राजूर या ठिकाणी. आम- आम्हाला या ठिकाणी भेटले आमचे मित्र ब्लॉगर Keshav vale. त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
तर हे बघा, भरपूर मोठे असे बैल आले ते बघा आणि त्यांचं बघायचं काम डॉक्टरांचं चालेल, निरीक्षण करायचं. आणि पब्लिक पाहू शकता तुम्ही, सालाबाजप्रमाणे खूप अशी गर्दी आहे बघा. पूर्ण चारी बाजून कचाकच भरलेला हा ग्राउंड आहे.
राजूर या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या प्रदर्शनासाठी हा मोठ्या संख्येने होत राहू.
इथं बैलांचं ही डॉक्टरांची टीम आहे ना, ती परीक्षण करते.
आपणा सर्वांचं प्रेम असंच राहील.
आणि सर्वच बैल होते मित्रांनो, एकाच एक बैल होती.
सर्व शेतकरी बांधवांचं आणि या पशुपालकांचं मनपूर्वक अभिनंदन, सहर्ष स्वागत.
हे बघा, गोल राऊंड मारायचं काम चालू आहे आता. राऊंड मार जे निरीक्षण केले जाते बघा. टॉप क्वालिटी डांगी या प्रजातीतील ही ओळख होते मित्रांनो. या डांगी जनावरांचं सांगायचं ठरलं, त्यांची त्वचा ना मित्रांनो तेलकट असते.
या अगोदर मामाची गाडी सादरीकरण केलं. त्या बैलगाडी मालकांना विनंती आहे, त्यांनी इथं स्टेज जवळ यायचे.
तेलकट त्वचा असायचं कारण हे असंच आहे, सह्याद्रीमध्ये मित्रांनो पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे.
त्या अनुषंगानं शासकीय पशुवैद्यकांच्या या निवड समितीने त्यांच्या ज्ञानानुसार आणि त्यांना असलेल्या शास्त्रीय ज्ञानानुसार त्याच्यामध्ये आम्ही तीन जनावरांची एक, दोन आणि तीन प्रकारामध्ये निवड केलेली आहे.
खूप पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं तेलकट त्वचेमुळं त्या पाऊस खाली निथळून जातोय. तर अशी ही बैलाची डांगी जात मित्रांनो.
तर त्याचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करतो.
आपल्या सह्याद्रीमध्ये आदिवासी बेगुल भागामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते मित्रांनो.
या तीन पशुपालकांचे मी नाव या ठिकाणी पुकारेल. त्यांनी ते आपले जनावर त्यांच्या गोंडा बांधण्यासाठी समोर घेऊन यायचे डायसच्या समोर.
तिला खूप मागणी आहे आपल्याकडं. तर चला, नंबर काढायचं काम चालू आहे.
तर या ठिकाणी
नंबर काढल्यानंतर मग ते गोंडा बांधायचं काम हे बघा, पुकार आले मित्रांनो.
तृतीय क्रमांक विलास सोमा कोकाटे, राहणार पिंपरकणे, तालुका अकोले यांच्या आदत वळूला मिळाला आहे.
तर कोण कोण ह्या वर्षी राजूर प्रदर्शन आलं होतं मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा.
सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. विलास सोमा कोकाटे.
आणि तुमच्याकडे असंच प्रदर्शन भरलं जाते का, असंच नंबर काढले जाते का, ते पण कमेंट करून सांगा.
यानंतर या गटामध्ये द्वितीय क्रमांक
हे वासरू आले ना, याचा तीन नंबर आलाय.
जालिंदर निवृत्ती हगवणे, राहणार टहाकरी यांना मिळालेला आहे.
तीन दोन एक असे प्रत्येक आदतमधले तीन नंबर काढले जातात.
यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहे.
मग दोन दातीमधले तीन नंबर काढले जातात.
जालिंदर निवृत्ती हगवणे, टहाकरी, तालुका अकोले यांच्या आदत वळूला द्वितीय क्रमांक मिळालेला आहे.
हे बघा, याला गोंडा बांधायला आता प्रमुख पाहुणे आलेच.
आणि आदत गटामध्ये प्रथम क्रमांक
एकदम मस्त असं राजूर ग्रामपंचायतचं नियोजन आहे मित्रांनो.
आदत गटामध्ये प्रथम क्रमांक मधुकर कारभारी ढोन्नर, समशेरपूर यांच्या बैलाला मिळालेला आहे.
तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो.
सर्वांनी या सर्व पशुपालकांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे आणि इतर पशुपालकांसाठी सुद्धा सर्वांनी एकदा मोठ्या मोठ्या प्रमाणात टाळ्या वाजवायच्या आहे.
मी चाललो रे बाबा. हा, जाय तू दुकानावर वहिनी.
तर अशा पद्धतीने मस्तपैकी गोंडे बांधायचं काम चालू आहे बघा.
तुम्हाला सगळ्यांना
फोटो मिळतील, त्याच्यामुळं मोबाईल घेऊन कोणी फोटो काढायला जाऊ नका.
जुन्नर तालुक्याचे पंचायत समितीचे जिल्हा परिषद सदस्य मला वाटतं.
दहा पशुपालकांनी भाग घेतलेला आहे. सर्व पशुपालकांना विनंती आहे की कृपया आपले दोन जातीचे वळू आहे ते गेट जवळ आणून ठेवायचे.
आणि या बघा सरपंच मॅडम आहेत राजूरचे, त्यांच्या हस्ते इथं एक नंबर आलेला बैलाला गोंडा बांधायचं काम चालू आहे. निगळे मॅडम आहेत, आपले मित्र आहेत, सदस्य नवाळी सरच पण पाहुणे.
मधु गुरु गावंडे, पिंपळगाव नाकविंदा, देवराम सखाराम, संतोष कारभारी गाडवे.
या आदतमधल्या बैलाचा नंबर आला होता. तर आता हे दोन दाती बैलांचं परीक्षण चालू आहे. डॉक्टरांची टीम आहे. अकोले तालुक्यातील डॉक्टर असेल, इगतपुरी तालुक्यातील असेल, संगमनेर असतील, वेगवेगळ्या भागातून डॉक्टर बोलवले जातात, मग ती निवड केली जाते. आणि निवडीमध्ये कोणत्याही प्रकारचा वशिला होत नाही मित्रांनो. बघा अशी डॉक्टरांची टीम आलेली. चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
रक्कम रुपयामध्ये भरघोस अशी वाढ केलेली आहे. या ठिकाणी चार जाती विभागातला निकाल हाती आलेला आहे. या ठिकाणी चार जाती विभागात तृतीय क्रमांक मिळवलाय तो मारुती नारायण मेंगाळ, पिंपळगाव नाकविंदा या ठिकाणच्या वळूने. मी विनंती करतो की सोमनाथ वाळेकर, माजी सरपंच मांजूरचे, खाली बसा भाऊ टोपीवाले, या शेतकरी बांधवाला विनंती आहे, त्यांनी आपला वळू या ठिकाणी समोर आणून बांधायचा आहे. विठ्ठल देवराम बारामती धामणवन आणि या वळूला गोंडा बांधण्यासाठी विनंती करतो की श्री ठकाजी महादू देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य, तसेच देवळे गावचे जुन्नर येथून आलेले लोकनियुक्त सरपंच श्री दीपकजी घुटे साहेब यांना विनंती. देवा किसन बिन्नर, केळी रुमनवाडी, तालुका अकोले या चार जाती विभागात प्रथम क्रमांक पटकावला श्री धोंडीबा किसन बिन्नर यांच्या वळूने, केळी रुमनवाडी, तालुका अकोले.
ह्या दोन दाती वळू प्रकरणामध्ये धोंडीबा किसन गिरनार या बैलाचा बघा एक नंबर आलेला आहे.
त्यांनी आमचे माजी संचालक श्री अरुण शेठ माळवे व पुंडलिकजी निगळे यांना विनंती की या वळूला गोंडा बांधण्यासाठी जायचे.
सुंदर असा देखणा असा बैल आहे मित्रांनो. आणि हा बैल एकदम ॲक्युरेटली बांधा असलेला बैल आहे बघा, एकदम ताकद बिकद.
हा, एक नंबर ना.
तर असं या दोन दातीमध्ये
या ठिकाणी सहा दाती विभागातील
पळव
दुसरा क्रमांक आला मित्रांनो.
वळू मैदानात आलेले आहे.
चार दाती बैलाचं परीक्षण चालू होईल, त्यामध्ये बघूया आपण.
विभागातील वळूचे मालक
अशी खूपच अवघड अशी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये गोंधळ होऊन जातो शेतकऱ्यांचा.
चला थोडस थांबा, बाकीचे बाजूला, बाकीचे जे
आणि बैल बरेचसे गाईंना लावतात त्याच्यामुळं.
ओके ठीक आहे.
बघा त्या धामणीचा वळू यांच्याकडून आपण तो बघितला होता व्हिडिओ पहिल्यांदा, तो बैल एकदम एकदम सुंदर असा बैल आहे बघा, ताकद बिकत सगळेच बैल एकदम शेतकऱ्यांनी आपल्या पोटप्रमाणे मुलाप्रमाणे जपलेले आहेत.
या मंडपाच्या बाजूला
त्याच्यामुळं ते डॉक्टरांना अवघड होत होतं
या ठिकाणी सहा दाती वळू
या गटामध्ये साधारण कोकाटे शेनवड यांच्या वळूला मिळाला आहे.
कोणत्या बैलाला नंबर द्यायचा. प्रत्येक पॉईंटला मार्क असतात, त्या पॉईंटनुसार मार्क दिले जातात आणि मग
त्यांना विनंती, आपला वळू घेऊन थोडस पुढे यायचंय. सन्माननीय पाहुण्यांना विनंती आहे की आपण ज्यांना कुणाला गोंडे बांधण्याचा मान दिलाय त्यांनी आपण त्या ठिकाणी जाऊन.
निवड केली जाते. हो,
यानंतर डांगी गोपाल रत्न संघटन वडोली तालुका त्र्यंबकेश्वर
त्यांची
याचा हा याचा
बैलांची माहिती घेतली.
या ठिकाणी तृतीय क्रमांकाच्या वळूचे मालक भाऊसाहेब देवराम कोकण यांना विनंती, आपला वळू समोर आणून बांधायचा आहे. अंकाच्या वळूला गोंडा बांधण्यासाठी मी या ठिकाणी
या ठिकाणी द्वितीय क्रमांक
आणि
या निवड समितीला आवाहन करण्यात येत आहे की आपण या गटाची निवड तात्काळ सुरू करावी.
अकोले तालुक्याचे सन्माननीय नारायण परदेशी आधारवड तालुका इगतपुरी आणि आठ जाती विभागात किरवे मुदखेल तालुका अकोले भाऊशीराम भाऊ किरवे यांना विनंती आहे, आपला वळू त्यांनी समोर आणून उभा करावा आणि त्यांना गोंडा बांधण्यासाठी श्री राजेंद्र लहामगे आणि भोसले धामणी तालुका इगतपुरी या वळून भाऊसाहेब कचरू भोसले यांच्या वळूला विनंती आहे की त्यांनी समोर आणून उभं करावं.
याला ताकद अशी नाही, याचाच एक असता ताकद नाही त्या बैलाला, ताकद आहे म्हणून त्याला एक नंबर यायचा ना. त्याला चॅम्पियन भेटेल बे. आणतो त्या दामणीचे दोन्ही बैल.
हम्म चॅम्पियनला मोठा बक्षीस आहे.
या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद वाटतो की राजूर येथील व्यापारी
यानंतर डांगी गाभण गाय या गटाची निवड निवड समितीला विनंती, आपण त्या गटाची निवड.
सिन्नर तालुका नारायण शिवाजी जाधव पाडळी तालुका सिन्नर जिल्हा नाशिक या बैलजोडीने प्रथम द्वितीय क्रमांक मिळवला.
सुभाष कासार, सुभाष कासार आपली गाय आली का?
त्यांना विनंती की त्यांनी या बैलजोडीला गोंडा बांधण्यासाठी जायचंय.
ग्रामपंचायतीचं नियोजन आहे. यांचं दुसरा आलता का? चांगलं दिसतंय का मला घातलेले? एक नंबर दिसतोय.
गोड मागापासून आणून ठेवलं तिथे.
या ठिकाणी मिळवले ते शांताराम नामदेव भालेराव बाबळवंडी तालुका अकोले. शांताराम नामदेव भालेराव यांची जी गाव गाभण गाय आहे त्यांनी कृपया समोर येऊन बांधावी ती आणि त्यांना यानंतर
आलता का?
या गोडसे मोगरज तालुका अकोले हे शेतकरी बाबा गेली पंचवीस तीस वर्षापासून राजूरच्या प्रदर्शनात आपली गाय असेल वळू असेल या डांगी गोजातीचं अतिशय चांगल्या प्रकारे संगोपन करतायत. दादा पाटील बाबूराव गोडसे मोगरज तालुका अकोले यांच्या गाभण गायीने द्वितीय क्रमांक पटकावला आणि त्यांना गोंडा बांधण्यासाठी श्री मोहन शेठ कानकाटे आणि गणपुरे धामणीची ही गाभण गाय आणि यांना गोंडा बांधण्यासाठी मी विनंती करतो की श्री भास्कर दादा पवार आणि किरण मोंडोळे यांनी या किरण आसोले यांना विनंती की त्यांनी या
यांची निवड झाल्यानंतर या प्रदर्शनाचं
तो एक नंबर येईल ना
जात आहे. कडू राहणार शेरणखेल तालुका अकोले. वाळू कडू यांनी आपली कालवड समोर आणावी.
कुठे?
त्यांना द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळाले आणि मी त्यांना गोंडा बांधण्यासाठी या कालवडीने आणि त्यांना गोंडा बांधण्यासाठी आमच्या ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष कर्मचारी श्री देवरामजी जाधव आणि निलेश नवाळी यांनी हा गोंडा बांधायचा आहे.
तर इथंच कालवडींची निवड चालली आहे बघा. बैलाप्रमाणेच आपल्या गायींना पण जोपासले शेतकऱ्यांनी. बघा, ही गाय तुम्ही पाहू शकता, एखाद्या बैलाला ताकद नाही तेवढी या गायीला ताकद आहे.
देवराम जाधव
म्हणजे याच्यावरून हे शेतकऱ्यांनी याची
आणि निलेश नवाळी
नऊ हजार नंबर घेताय,
किती काळजी घेतली असेल हे आपल्याला दिसून येते मित्रांनो.
नऊ हजार नंबर घ्या.
यांनी या प्रथम क्रमांकाच्या
तर याच्यामध्ये ह्या गायीचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
कालवडीला गोंडा बांधला.
कोण बोलत नाही नाही तिथं मोकार बोलत
या ठिकाणी डांगी दुपटी गाय या गटाची निवड या ठिकाणी सुरू आहे.
खूप सुंदर अशी गाय आहे.
निवड समिती तर्फे त्याचं परीक्षण सुरू आहे.
चालेल सर.
त्यानंतर भोसले, धामणी तालुका इगतपुरी, आठ जाती या पाचही मालकांनी आपले वळू
ओढवा या वळूला.
राऊंडच्या अगदी जवळ आणून उभं राहायचंय आणि आम्ही सूचना केल्यानंतर राऊंड मध्ये घेऊन यायचे.
यांची विक्री झालेली आहे तीन लाख एकावन्न हजारला. खिल्लारी जोड आहे आणि ही खरेदी केलेली आहे बाळासाहेब चौधरी, प्रगतशील शेतकरी, पाथर्डी.
तर पुढं दादा.
सांगायला अतिशय आनंद वाटतो की या जवळजवळ दहा एकशे दहा बैलांची खरेदी या निलेश लहानगे यांनी या ठिकाणी केलेली आहे.
हे बघा, तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये जी बैलजोडी दाखवली होती, तीन लाख एकावन्न हजारला ह्या बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे.
आमच्या राजूरमधील प्रसिद्ध असे बैलाचे व्यापारी आहेत ते.
परभणी येथील शेतकऱ्यांनी विकत दिलेले.
समोर बसलेले जे उभे असलेले शेतकरी आहेत तिथं, त्यांना विनंती खाली बसा कृपया व्यासपीठासमोर.
त्याच बैलगाडा मालकाचा सत्कार करण्यासाठी इथे बैल आणलेले आहेत.
हा निघते नाही राहा ना.
राहू का असा विक्रमी खरेदी म्हणून त्यांचा सत्कार आहे. बघा, खूपच सुंदर अशी बैल आहेत, एकदम ताकद विकत एक नंबर आहे सर्वच.
तुम्ही घेतले का?
आता त्यांचा सत्कार चालू आहे.
या ठिकाणी ह्याचा घोडा आहे मैदानाच्या बाहेर, त्याचा थोडासा शो या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल.
आमदार साहेब आलेले आहेत, प्रमुख पाहुणे, तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांचाही सत्कार होतो इथं.
आहे का भाऊ शो आहे ना तुझा? ठीक आहे.
आणि अशी बैलजोडी एक मित्रांनो,
या ठिकाणी डांगी दुपटी गाय या गटाचा निकाल परीक्षकांनी आमच्याकडे सादर केलेला आहे.
टॉप क्वालिटीची तांबडा प्र खिल्लार तांबडा प्रकारातला हे बैलजोडी.
या गटामध्ये दोन दुपट्या गायींचा सहभाग होता.
आणि सध्याच्या मार्केटला ह्या बैलांना खूप मागणी.
त्यापैकी
फोटोशूट झालेलं युट्यूबवर चालू. हे बघा आमदार साहेब, आणि एकदम सजावट खूप छान केलेली आहे बैलांची.
तसेच या ठिकाणी आजच्या विविध गटाच्या निवडीसाठी जिल्ह्यातील.
त्यानंतर ह्या अश्वप्रेमी घोड घोड्याचे मालक मागापासून इथे येऊन थांबले होते का आमच्या घोड्याला एकदा चान्स द्या रिंगणामध्ये नाचायला. तर मग डी जे आणलेलं आहे आणि त्यांचा नाचायचं काम चालू आहे. बघा, ही एक कला आहे मित्रांनो, घोड्यावर मनापासून प्रेम करून त्यांच्याकडून हे शिकवून घेतलं जाते. डी जेच्या तालावर एकदम पावलावर पाऊल ठेवून घोड्यांना नाचवलं जाते. बघा, ती एक कला आहे त्यांच्याकडं. त्यांनी तेवढं प्रशिक्षण, तेवढं मेहनत घेऊन घोडा ट्रेंड केलेला आहे. लग्न सराई असेल आणि कार्यक्रम असेल त्याच्यामध्ये हे घोडं नाचवले जातात. एका तीन प्रकारचे तीन घोडे, तिन्ही एकदम भारी नाचतात. योगा त्यांचं एकदम ठोक्यावर पाऊल पडणार, जसं मालक सांगेल तशा पद्धतीने त्यांचा डान्स चालू आहे. आणि मस्तपैकी डीजेला गाणी लावले आहेत त्याच्यावरती. अजून मित्रांनो चॅम्पियनची निवड होणार आहे, त्यामुळे चॅम्पियनची बैल रिंगणामध्ये बोलू राहिलेत. तोपर्यंत ह्या घोडेवाल्या कारण बराच वेळ थांबला होता तो आपला कला दाखवायसाठी, आपला नाद दाखवण्यासाठी. तर हे बघा चॅम्पियनसाठी बैल आलेले आहेत. हे बघा या धामणीकरांचा वळू भोसले, धामणीचे भोसले, एकदम भारी असा बैल आहे.
आणि हा एक बैल आहे धामणीचाच आहे मला वाटतं, धुटे. अशी दोन बैल धामणीचे आहेत. मागच्या वेळेस बऱ्याच वेळेस हे बैल चॅम्पियन होते. तर चला ह्यावेळेस कोणता बैल चॅम्पियन होतोय आणि कोण एकतीस हजार रुपयाचा मानकरी होतोय. हे बघा, केळीचा बैल आहे, हा पण चॅम्पियन होऊ शकतो मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला चॅम्पियन बघायचं असेल तर. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा एक आदतमधला बैल आहे, याच्यातून तीन नंबर काढले जातात ह्या बैलांमधून, एक दोन तीन. हा एक बैल छान आहे मित्रांनो, आदत, दोन दात, चार दात, सहा दात अशी ही बैलजोडी बैल आहेत मित्रांनो. ही पब्लिक पाहू शकता तुम्ही सगळी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी प्रदर्शन बघायला आलेत. चला आता घोड्यावर आपले आमदार साहेब स्वार झाले. आता तो घोड्यावाला काय कला दा-, करून दाखवतो हे आपल्याला पुढं बघायला लागेल व्हिडिओ. बघा घोड्यावर बसून घोड्याला सलामी द्यायला लावायचं काम चालू आहे बघा एकदम. आता घोडा सलामी देईल खाली पाहिजे. हे बघा, ही एक एकदम ट्रेनिंग दिलेली घोड्याला, यासाठी खूप मेहनत करून ट्रेनिंग दिलेली आहे. सलामी द्यायचं काम चालू आहे. हे बघा अशा पद्धतीने आमदार साहेब फार घाबरून गेलो होतो घोडा खाली वाकल्यामुळे. तर दरवर्षी असतो मित्रांनो हे घोडेवाले आणि अशा पद्धतीने मिरवणूक काढली जाते. मग आमदार साहेबांना बसवलं जाते, प्रमुख पाहुण्यांना बसवलं जाते. ही एक प्रकारची त्यांची जाहिरात असते. आपल्याकडे घोडे लग्न सराईत खूप मागणी असते घोड्यांना मित्रांनो आमच्याकडे, नवरदेवाला नाचायला. तर चला मित्रांनो, आपली मित्र कंपनी भेटली आपल्याला इथं, माऊली खाडे आणि तसेच ग्रामपंचायत सर कर्मचारी राजूचे. इथं घोड्याचा डान्स बघू शकता तुम्ही. बघा हे घोड्याचा डान्स चालू आहे, एकावर आमदार साहेब स्वार झालेले. चला तेव्हा आमदार साहेबांच्या जवळ आलेलो आपण आणि भारी असा मित्रांनो व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा तुम्ही. आणि मस्तपैकी डान्स करण्याचं काम चालू. अशी घोड्यांची शिकवण मित्रांनो बारीकपणापासून त्यांना ही शिकवली जाते, त्यांच्यावर खूप मेहनत घेतली जाते. बघा एकदम तालावर त्यांचं नाचकाम असेल. हे बघा, थांब म्हटलं ते लगेच थांबते. इतकं काही मालकाचं ऐकलं जातं, त्यांची काळजी पण तशीच घेतली जाते. त्यांचे रोज आंघोळ पाणी, त्यांना खाद्य, दररोज त्यांचे सराव, त्या सरावावरच या गोष्टी अवलंबून आहेत मित्रांनो. तर चला मित्रांनो, एकदम धडाकेबाज असं फटांगड्याचा फटांगड्या लावल्यात. तर आता आपली राहिली शेवटची निवड, चॅम्पियन निवड. चॅम्पियन निवड बघायला जायची आपल्याला अजून. तर एक राऊंड पूर्ण आमदार साहेबांची एक राऊंड मारला गेला, त्यानंतर आपल्याला चॅम्पियन निवड बघायची. हे बघा, चॅम्पियनसाठी आलेले हे पाच ओळच, त्याच्यामुळे तीन वळूंना बक्षीस दिले जाणार आहे. हे बघा, एकदम फुल ताकद असलेल्या ह्या भोसलेकरांचा वळू आहे धामणीचा. धामणीचे दोन वळू आहेत, दुट्यांचं एक आणि भोसल्यांचं एक, आणि एक आपला केळी रोहनवाडीचा
आणि चॅम्पियन क्रमांक
तर चॅम्पियनमध्ये सुद्धा मित्रांनो तीन क्रमांक काढले जाणार आहे.
वळू बघू
कोणाला नंबर येतो आता? एक दोन तीन, तीन नंबरचं बक्षीस ज्यांना प्राप्त झालं मित्रांनो, तीन नंबर ज्यांची निवड झाली, मधुकर काशीनाथ ढोणर हे अकोले तालुक्यातील समशेरपूर गावचे आहेत. त्यांचा चॅम्पियनमध्ये तीन नंबर आलेला आहे. त्यांच्या ओळचा इथे यशस्वी सत्कार होतोय, त्यांना गोंडला गोंडा बांधला जातो. प्रमुख पान-, पाहुणे येऊन त्यांचा सत्कार करतील.
यांचा सत्कार
हे बघा, तीन नंबर झाले. तर दोन नंबर बघूया कोणाला भेटलेला आहे.
चॅम्पियन तृतीय
तर दोन नंबर ज्यांना भेटलाय ते काशीनाथ धोटे.
चॅम्पियन क्रमांक
हे बघा, हे तीन नंबर आहे, तीन नंबर भेटला यांना त्यांचा ढोणार ते. आणि दोन नंबर ज्यांना भेटलाय, हे बघा, ह्या बैलाला दोन नंबरचा भेटलाय.
डॉक्टर किरण
हा धामणीचा आहे ड्युट्यांचा. आणि एक नंबर ज्यांना भेटलाय बघा, एक
चॅम्पियनसाठी निवड झालेले धोंडीबा किसन बिन्नर
केळी रुमनवाडी यांचा बैल आहे. हे बघा, हा चॅम्पियनसाठीच निवड झाली. तर हे बघा मित्रांनो, मागं आपल्या चॅम्पियन बैल आहे. तर तो बैल कुठला आहे? तर केळी रुमनवाडी इथला बिन्नर यांचा बैल आहे. ह्या बैलाचा एक नंबर आला मित्रांनो. तर तो बैलाचा यशस्वी सत्कार झाला मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. कशा पद्धतीने बैलांची निवड झाली ते पण कळालं सांगा. चॅम्पियन बैल तुम्हाला आवडला का नाही ते पण सांगा मित्रांनो. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चलता मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुम्ही तुमची काळजी.